पंढरीनाथ भगवान की जय. मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी एक विठ्ठलाचे पद पाठवीत आहे. काय उभा बोलना अशीन कसा येईना, काय उभा बोलना शीन कसा येईना, अजून का पाहिना विठोबा धीर आता राहीना, विठोबा धीर आता राहीना. कुलधर्माची परंपरेची लाज पाहते जाया, कुलधर्माची परंपरेची लाज पाहते जाया. भक्ती मार्ग ही काही सुचेना काय करू यदुराया, भक्ती मार्ग ही काही सुचेना काय करू यदुराया. दुःख भीती भावना भक्ती करू देईना, अजून का पाहिना विठोबा धीर आता राहीना, विठोबा धीर आता राहीना. काय उभा बोलना शिन कसा येईना, अजून का पाहिना विठोबा धीर आता राहीना, विठोबा धीर आता राहीना. द्रौपदीला वस्त्र पुरविले संत संगती ऐशे, द्रौपदीला वस्त्र पुरविले संत संगती ऐशे. आज जगाचे हाल पाहता न सुचे तुझला कैसे, आज जगाचे हाल पाहता न सुचे तुझला कैसे. दुःख भीती भावना भक्ती करू देईना, अजून का पाहिना विठोबा धीर आता राहीना, विठोबा धीर आता राहीना. काय उभा बोलना शिन कसा येईना, अजून का पाहिना विठोबा धीर आता राहीना, विठोबा धीर आता राहीना. मला काही सुचेना देवा काय काय होत आहे, मला काही सुचेना देवा काय काय होत आहे. नामदेव पायरीला मी वाट तुझी रे पाहे, नामदेव पायरीला वाट तुझी मी पाहे. विठेवरी उभा रुक्मिणीची शोभा, विठेवरी उभा रुक्मिणीची शोभा.
अजून का पाहिना रे विठोबा, धीर आता राहीना रे विठोबा, धीर आता राहीना रे. काय उभा बोलना, शिन कसा येईना, अजून का पाहिना रे विठोबा, धीर आता राहीना रे विठोबा, धीर आता राहीना रे. पंढरीनाथ भगवान की जय.